एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना केंद्र सरकारने प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजना लागू केल्या आहेत. या योजनेमुळे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर या योजनेमुळे आपल्याला किती रुपये मिळतात आणि या योजनेची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया या योजनेमुळे आपल्याला किती रुपये मिळणार आहेत आणि या योजनेची सविस्तर माहिती आपण पाहूया. आपण या ठिकाणी बघू शकता, हे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाचं पत्र आहे. या पत्रामध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, सर्व नागरी आणि ग्रामीण यांनाही हे पत्र आयुक्तालयाकडून देण्यात आलेलं आहे. तर याचा विषय आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजना लागू करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक 1 नुसार नमूद केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजना लागू करण्याचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. संदर्भीय पत्र क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये केंद्र शासनाकडून उपरोक्त योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 3 नुसार उपरोक्त नमूद योजनांच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 4 नुसार राज्य शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तरी उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 4 अन्वये राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करण्यात आली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकाचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. योजनेची व्याप्ती काय आहे? प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेमध्ये, ज्या पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यामध्ये या वर्षाचा प्रीमियम डिसेंबर 24 ते मे 2025 दरम्यानचा 228 जमा करण्यात आलेला आहे.
संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयामध्ये जाऊन या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे एक संमतीपत्र भरून देऊन ॲटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे. या योजनेमध्ये स्वयंसंमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेमध्ये सहभागी करून घेतले जाणार नाही. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी जबाबदारी कर्मचाऱ्यांची राहील, म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची राहणार आहे. पात्र विमाधारकांची यादी ज्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आलेला आहे ती सोबत जोडलेली आहे. तर या योजनेचे लाभ काय आहे ते आपण पाहूया. या योजनेमध्ये 18 ते 50 वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणास्तव मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 31/12/2024 रोजी 18 वर्ष पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसाच्या मधील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये 228 रुपये जमा करण्यात आले आहेत. संबंधित कर्मचाऱ्यांनी बँकेमध्ये जाऊन संमतीपत्र भरून द्यायचे आहे. यादीसोबत जोडलेली आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. योजनेची व्याप्ती. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या योजनेमध्ये 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेमध्ये सहभागी करून घेण्यात आलेले आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यामध्ये या वर्षाचा प्रीमियम डिसेंबर ते 25 दरम्यान 20 रुपये जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयामध्ये जाऊन या योजनेमध्ये सहभागी असल्याबाबतचे संमतीपत्र त्यांना भरून ॲटो डेबिटचा उपलब्ध पर्याय त्यांना उपलब्ध करून देऊन त्यांना आपलं सहभागी व्हायचं आहे. तर या योजनेचा लाभ आहे, मृत्यू झाल्यावर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचा मृत्यू झाल्यास यांना 2 लाख रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय आहे, दोन्ही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे या म्हणजे अपंगत्व येणे यासाठी यांना 2 लाख रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी 3 नंबरचा आहे, एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा हातपाय गमावणे यासाठी 1 लाख रुपये मिळणार आहेत. आयुक्त कार्यालयाकडून या दोन्ही विमा योजनांचा दरवर्षीचा हप्ता मात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जमा केला जाणार आहे. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक, पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये जाऊन संमतीपत्र भरून द्यायचं आहे. तर या योजनेच्या अटी पण या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. योजनेच्या अटी शर्तीनुसार शासनामार्फत केवळ दरवर्षी विम्याची हप्त्याची रक्कम पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर नमूद केल्याप्रमाणे बँकेशी संपर्क साधून विमा संरक्षण घ्यायचे आहे.
त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विम्याच्या हप्त्याची रक्कम ही संबंधित बँक विमा एजन्सीमार्फत संबंधितांना अदा केली जाणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनाचे खाते अशा बँक पतपेढीमध्ये किंवा ज्यांनी योजनेकरिता विमा एजन्सी संलग्न केलेली नसेल तर कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते बदलून ज्या बँकेमध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेकरता विमा एजन्सी संलग्न केलेली आहे त्या बँकेमध्ये मानधनाचे खाते उघडण्यात येऊन खाते आधार लिंक करून घ्यायचे आहे व विमा संरक्षण प्राप्त करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या बँकेमध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना ही योजना लागू आहे त्याच बँकेमध्ये आपलं जर खातं असेल तर चांगलंच आहे, जर नसेल तर आपल्याला आपलं खातं बदलायचं आहे आणि त्या ठिकाणी सगळी प्रोसेस जी असते ती प्रोसेस आपल्याला खात्याची करायची आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी केंद्र सरकारने या दोन योजना सुरू केलेल्या आहेत आणि या योजनेमध्ये जर अंगणवाडी सेविकेचा जर मृत्यू झाला तर त्यांना 2 लाख रुपये मिळणार आहेत आणि जर अंगणवाडी सेविकेला अपंगत्व आलं, एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय जर गमावले तर त्यासाठी 1 लाख रुपये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना मिळणार आहेत. तर अतिशय चांगली ही योजना केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी सुरू केलेली आहे. तर लवकरात लवकर आपल्या बँकेमध्ये जायचं आहे आणि या बँकेमध्ये जाऊन हे संमतीपत्र त्या ठिकाणी भरायचं आहे. तर या दोन्ही योजनेचे संमतीपत्र आपल्याला कुठे मिळणार आहेत, ते संमतीपत्र आपल्याला कशा प्रकारे भरायचे आहेत, त्या संमतीपत्रासोबत आपल्याला काही कागदपत्र जमा करायचे आहेत का किंवा नाही, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आम्ही व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला व्हिडिओ बघता येणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला संमतीपत्र भरता येणार आहे. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष संमतीपत्र कसं भरायचं आहे, आपल्या या विमा योजनेचं संमतीपत्र आपल्याला भरून बँकेमध्ये कसं द्यायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण तुम्हाला येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर काही महिलांचे खाते हे पोस्टामध्ये आहेत, त्या पोस्टामध्ये असल्यामुळेही काही महिलांना असं वाटत आहे की आमचं खातं बँकेमध्ये नाही, आमचं खातं पोस्टामध्ये आहे. तर पोस्टामध्ये सुद्धा आपल्याला कशा प्रकारे संमतीपत्र भरून द्यायचं आहे हे सगळं माहिती तुम्हाला आम्ही येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघता येणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांना, सर्व अंगणवाडी सेविकांना जरूर पाठवा. तर हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.